तालुका कराड उंब्रज येथे रन फॉर युनिटी राष्ट्रीय एकता दिवस सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त रन फॉर युनिटीमध्ये एकता दौड. आज भारतीय जनता पार्टी कराड उत्तरेचे लोकप्रिय आमदार माननीय मनोज घोरपडे दादा तसेच त्यांचे कार्यकर्ते व समर्थक समवेत एकता दौड रॅली उंब्रजमध्ये काढण्यात आली. शिवतीर्थ उंब्रज येथे छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्प अर्पण करून या रॅलीला सुरुवात करण्यात आली. या रॅलीत जय हनुमान अकॅडमी बेलवाडीची मुले व महात्मा गांधी विद्यालयाचे मुले व मुली यांनी रन फॉर युनिटीमध्ये सहभाग दर्शविला. तसेच उंब्रज पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक माननीय रवींद्र भोरे व कॉन्स्टेबल हेमंत पाटील उपस्थित होते. माननीय मनोज घोरपडे दादा यांनी सतर्क इंडिया न्यूजला प्रतिक्रिया दिल्या.
भारताचे पोलादी पुरुष
हिरवा झेंडा कुणाच्या हातात आहे?
वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीच्या निमित्तानं रन फॉर युनिटी एकता दौडचं आयोजन संपूर्ण भारत देशामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून प्रत्येक शहरामध्ये या ठिकाणी केलेलं आहे. आणि आज कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाची ही एकता दौड उंब्रज या ठिकाणी आम्ही संपन्न करतोय. खरं तर देशाला एकत्र करण्याच्या दृष्टिकोनातून, संघराज्य तयार करण्याच्या दृष्टिकोनातून आदरणीय वल्लभभाई पटेल यांनी गृहमंत्री म्हणून एक फार महत्त्वाची भूमिका पार पाडली आणि त्या माध्यमातून भारत हा एक अतिशय सार्वभौम आणि एकसंघ अशा पद्धतीचं राष्ट्र उदयाला आलं आणि त्यामध्ये फार मोठा वाटा आदरणीय वल्लभभाई पटेल यांचा होता. स्वातंत्र्य लढ्यामध्ये सुद्धा फार मोठं काम बारडोली सत्याग्रहाच्या माध्यमातून त्यांनी उभं केलं आणि या देशाला एक चांगल्या पद्धतीचं दिशा देण्याचं आणि देश एकसंघ करण्याचं फार मोठं कार्य या ठिकाणी आदरणीय सरदार वल्लभभाई पटेल यांच्या माध्यमातून झालं. 150व्या जयंतीच्या निमित्तानं आज एकता दौड आहे. त्याच पद्धतीनं ह्या संपूर्ण आठवड्यामध्ये वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणी संपूर्ण देशामध्ये संपन्न होत आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
सातारा जिल्हा विभाग प्रतिनिधी दत्ता वायदंडे सह श्रावणी देवके, उंब्रज.